राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदा हरी vitthal mauli dnyaneshwar जगद्गुरु tukaram महाराज शांती ब्रह्म एकनाथ सद्गुरु जोग तयाची परी खाद्या खाद्य न म्हणे निंद्या निंद्य तोंडा आवडे ते मेद्य ऐसाची बोधू. भगवंताच्या कृपेने सर्व संतांच्या आशीर्वादाने पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावनतीरावर संजीवन समाधिस्थ ज्ञानोबारायांच्या या पवित्र अशा अलंकापूर नगरीमध्ये सद्गुरू जोग महाराजां महाराज varkari शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सुरू असलेली आपली ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा सेवेकरता उपस्थित mavuli स्वरूप असणारे भाविक भक्त श्रोते सज्जन माता भगिनी सर्वांना वंदन करून आपण सर्वांनी मिळून ही चिंतन सेवा करायची आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाचं निमित्त करून दिव्य असा गीतेचा उपदेश करतात आणि हा गीतेचा उपदेश ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सुलभ रीतीने आपल्याला सांगितलेला आहे. अठराव्या अध्यायाचा विचार सुरू आहे. अठराव्या अध्यायातील बावीसाव्या श्लोकाचं विवरण सुरू आहे. तीन प्रकारच्या ज्ञानाचा विचार भगवान परमात्मा करतात. मनुष्याच्या जीवनामध्ये ज्ञान खूप महत्त्वाचं आहे. जसं ज्ञान असेल तशाच इच्छा मनुष्याला होत्यात होतात आणि जशा इच्छा असतील तशा क्रिया तो करतो. सात्विक ज्ञान जे आहे ते परमात्म्याला विषय करणारं ज्ञान आहे. वास्तविक पाहता जगामध्ये एक परमात्माच आहे, परमात्म्याशिवाय दुसरं काहीच नाही. असं जे ज्ञान आहे ते सात्विक ज्ञान आहे. आणि असं सात्विक ज्ञान त्याला सात्विक ज्ञान का म्हटलेलं आहे? सत्वगुणात गेला मनुष्य की अशा प्रकारचं त्याला ज्ञान होतं, कारण त्याचं चित्त शुद्ध होतं आणि शुद्ध चित्तामध्ये यथार्थ रूपाने परमात्मा स्वरूपाचा बोध होतो. जसा आरसा स्वच्छ असेल तर त्याच्यात आपलं प्रतिबिंब जे आहे ते स्वच्छ दिसतं. आरसा जर मलिन असेल तर प्रतिबिंबसुद्धा मलिन दिसतं. आरशाचे बरेचसे धर्म प्रतिबिंबावर येतात. म्हणून हा अंतःकरणरूपी आरसा जो आहे तो स्वच्छ केला. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, एवोनी गोपाळ राहे तेथे. परमात्मा तिथे प्रगट होतो. परमात्मा आहेच, पण असलेल्या परमात्म्याचा बोध होत नाही. बाबुळीचे सारावे हाते, पाणी तव असे आहे ते, आभरची जावे गगन ते सिद्धचिकी. म्हणून जेवढा सत्वगुण वाढला मनुष्याचा तेवढं त्याला भगवान परमात्म्याचं दर्शन लवकर होतं. सत्वगुणाचं कार्यच आहे. सत्वगुण जो आहे तो निर्मळ आहे आणि ज्ञान प्राप्त करून देणार आहे. म्हणून सत्वगुणाचं जे ज्ञान आहे ते ज्ञान परमात्म्याला विषय करणारं असं असतं. त्याच्यामध्ये थोडीशी जर मलिनता आली, रजोगुण आला, तमोगुण आला, तर त्या ठिकाणी मलिनता आल्यानंतर ते ज्ञान थोडंसं भेदात्मक होतं. म्हणजे त्याला भेद दिसायला लागतो. परमात्मा जरी पाहत असला तरी परमात्मा आपल्याहून भिन्न आहे. परमात्म्यामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे भेद आहेत. प्रत्येक जीवात असलेला परमात्मा भिन्न आहे. अशा प्रकारचा बोध त्याला प्राप्त होतो. समजायचं हे ज्ञान जे आहे ते रजोगुणी ज्ञान आहे. आणि याच्या पुढे गेल्यानंतर आणखीन जर तमोगुण वाढला, रजोगुण कमी होऊन आणखीन तमोगुण वाढला, तर ते ज्ञान जे आहे ते जड होऊन जातं. जडालाच आत्मा समजू लागतं. भगवान परमात्मा त्या ठिकाणी बोलतात, तामस ज्ञान जे यत्तु कृत्स्नवदे कस्मिन कार्ये सक्तम हैतुकम अतत्वार्थ वदल पंच तत्तामसम उदाहृतम. एकेस्मिन कार्ये कृत्स्नवत, कृत्स्नवत एकाच कार्याला एकाच विषयाला संपूर्ण मानणारं ते ज्ञान होतं. म्हणजे देहालाच सगळं परम परमप्रेमाचा विषय मानणारं ते ज्ञान होतं. किंवा ईश्वर मानला तरी सुद्धा एखाद्या पाषाणालाच ईश्वर आहे आणि ईश्वर हा पाषाणरूपच आहे अशा प्रकारचं त्याचं ज्ञान असतं. अतत्वार अहेतुकम म्हटलंय म्हणजे ते ज्ञान युक्तिसंगत नसतं, शास्त्राच्या संगतीत बसणारं ते ज्ञान नसतं, कारण ते तत्वाला विषय करणारं नसतं, अल्पाला विषय करणारं असतं, परिच्छिन्नाला विषय करणारं असतं. योवय भूमा तत्सुखम नाल्पे सुखम अस्ति, अल्पात सुख नाही, व्यापकात सुख आहे. त्याने कुठल्या तरी अल्प गोष्टीमध्ये सुख मानलेलं आहे, देहातच सुख मानलेलं आहे, एखाद्या वस्तूतच सुख मानलेलं आहे, एखाद्या विशिष्ट स्थितीलाच सुख मानलेलं आहे, विशिष्ट वस्तूलाच सुख मानलेलं आहे. ही वस्तू असेल तर मी सुखी. उदाहरणार्थ पाण्याला घट प्यायला असेल तर मी सुखी, म्हणजे मटक्यातलं पाणी असेल तर मी सुखी. आणि एखाद्या ठिकाणी गेला नाही मटका भेटला तर मला काही झालं तरी चालेल, पण मला काय पाहिजे? मटका पाहिजे, मटक्यातलंच पाणी पाहिजे. मग एखाद दिवशी नाही भेटलं, पिणार नाही म्हटलं पाणी, नको पिऊ, मरून जाशील तसाच. विशिष्ट देशातच मी सुख मानील, विशिष्ट काळातच मी सुख मानील, विशिष्ट परिस्थितीलाच मी सुख मानील. मग देश